वॉर्ड क्रमांक अठरा मधील माजी नगरसेवक अभिजीत भोसले यांच्या लोकसेवा कार्यालयाचे लोकार्पण उत्साहात संपन्न. माजी नगरसेवक अभिजीत भोसले यांच्या वॉर्ड क्रमांक अठरा मधील हनुमान नगर येथे प्रभागातील नागरिकांची कामे लवकर व्हावीत यासाठी लोकसेवा कार्यालयाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी समाज कल्याण सभापती सौ स्नेहल सावंत, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक तसेच परिसरातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुक्त वाचनालयाचेही उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
आज प्रभाग क्रमांक अठरा आणि आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये असणाऱ्या सर्वच नागरिक बंधू आणि भगिनींसाठी एक सर्वसाधारणपणे शासकीय काम करत असताना येणाऱ्या अडचणी, मग ते शासकीय काम कोणत्याही कार्यालयातलं असो, महानगरपालिकेतलं असो, जिल्हाधिकारी कार्यालयातलं असो, जिल्हा परिषदेतलं असो किंवा तहसील तलाठी कार्यालयातलं कुठलंही असो, तर सर्वसाधारणपणे या कार्यालयात हेलपाटे मारून काम करावं लागणं किंवा काम करत असताना येणाऱ्या अडचणी, कागदपत्रांची माहिती नसणं, या सर्व गोष्टींच्या वरती एक उपाय म्हणून आपण या ठिकाणी सर्वच्या सर्व शासकीय योजनांच्या वरती काम करणारं, एका छताखाली सोल्युशन देणारं आणि त्यासाठी पाठपुरावा करणारं व्यवस्था आपण या ठिकाणी नागरिकांना उपलब्ध करून देत आहोत. प्रभाग क्रमांक अठरा मध्ये नागरिकांना त्याचा फायदा होणारच आहे, परंतु या माध्यमातून मी निश्चित सांगेन की सांगलीतल्या इतरही कोणी भागातील असतील तर त्यांनी सुद्धा माझ्याकडे संपर्क करायला हरकत नाही. मी सर्वांच्याच कामासाठी उपलब्ध असेल आणि त्या पद्धतीने इथून काम होईल. परंतु त्याचसोबत आज एक आणखीन एक अभिनव उपक्रम असा सुरू झाला की आपण या ठिकाणी मुक्त वाचनालय सुरू केलं, जेणेकरून या भागातील तरुणांना, युवकांना, विद्यार्थ्यांना आणि जे वाचनाचे आवड असणारे इतर लोक आहेत त्यांना इथं आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं, कथा, कादंबऱ्या आणि आवश्यक ती सामाजिक विषयावरच्या विषयावरची पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध होतील आणि इथं आल्यानंतर ती मुफ्त मुफ्त मिळतील, मोफत मिळतील. परंतु वाचन झाल्यानंतर ती इथंच जमा करायची आहेत. परंतु याचबरोबर आपण आपल्या भागामध्ये महादेव मंदिराच्या शेजारी प्रभाग क्रमांक अठरामध्ये जवळपास पाच ते सहा लाख रुपये किमतीची पुस्तकं, त्यामध्ये एमपीएससी, युपीएससी सुद्धा पुस्तकं आणि तीस विद्यार्थ्यांची अभ्यासिका एकत्रितपणे सुरू करत आहोत. एका एका येणाऱ्या महिन्याभरामध्ये त्याचंही लोकार्पण करतोय. तर सर्वसाधारणपणे मुक्त वाचनालय आणि पाच ते सहा लाख रुपयांची एमपीएससी, युपीएससीच्या पुस्तकांसहितची अभ्यासिका अशा पद्धतीचा उपक्रम असताना मला वाटतो की हा एकमेव सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा प्रभाग असेल, कारण येणाऱ्या काळामध्ये हीच व्यवस्था लोकांना तारू शकते. शिक्षण आणि आरोग्य या पलीकडं सामाजिक जीवनमान उंचवण्यासाठीचं दुसरं कोणतंही धोरण शासनानं अंगीकारण्यापेक्षा याच धोरणाच्या वरती जर काम केलं तर सामाजिक जीवनमान उंचवायला केव्हाही मदत होऊ शकते आणि तेच धोरण डोळ्यासमोर ठेवून, तीच भूमिका डोळ्यासमोर ठेवून आम्ही इथून पुढे सुद्धा काम करत राहू. धन्यवाद.